आदरणीय कवी मंच, इथे माझे सगळे मार्गदर्शक आहेत, त्यांच्या त्यांच्या कमलचरणी मी नतमस्तक होतो.
हे एस कॉलेज शिकोच काय?
महिलेवर, आईवर, बहिणीवर चिक्कार कविता झाल्या. माझी कविता एकंदरीत बाई बाईच्या जीवनावर आहे. कवितेचं शीर्षकच आहे की बाईचा जीवन. त्याला एका हिंदी चित्रपटातील गाण्याचं गाण्याची चाल दिलेली आहे. तुमच्यासमोर सादर करतो. बाईचा जीवन. बाईचा जीवन जसा तापलेला ऊन, बाईचा जीवन जसा तापलेला ऊन, जगी हिरवळ फुलवी ती जळून जळून. बाईचा जीवन अनंत रूपानी भरला, बाईचा जीवन अनंत रूपानी भरला, झाशी लक्ष्मी सावित्री मीराबाईत दिसला. बाईचा जीवन ढग पाण्यानी भरला, बाईचा जीवन ढग पाण्यानी भरला, बरसता बरसेना दुष्काळात ते बरसला. पुढचा अंतर आहे. बाईचा जीवन जसा खाकसाचा दाना, बाईचा जीवन जसा खाकसाचा दाना, हाती धरता धरता आभाळात बी मावेना. बाईचा जीवन, बाईचा जीवन मने पुरुषावरचा भार, बाईचा जीवन मने पुरुषावरचा भार, बाप खचतसे माझा तवा मायेचा आधार. बाईचा जीवन अंधारातली ती ज्योत, बाईचा जीवन अंधारातली ती ज्योत, जिथे पेटली जळून तिथे प्रकाश प्रकाश. बाईचा जीवन म्हणजे अस्तित्व जगाचा, बाईचा जीवन म्हणे अस्तित्व जगाचा, आता ओळख मानसा जर जरा महत्व मायेचा. शेवटचा अंतर आहे, तुमच्यासमोर सादर करतो. बाईचा जीवन जणू वर्तुळ आकार, सांगण्याचं एवढंच की कुठूनही गेलं, सुरुवातसुद्धा बाईपासूनच होते आणि शेवटसुद्धा तिच्याच पाशी संपते, म्हणून त्याच्यासाठी हा कडवा आहे. बाईचा जीवन जणू वर्तुळ आकार, कितीही हिंडले अनंती तिच्या कुशीत उद्धार. धन्यवाद.
सुंदर. बाईचा जीवन जसा तापलेला ऊन, बाईचा जीवन जसा तापलेला ऊन.